Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मोहम्मद रफिक काजी यांच्या शेतातील पानतळ्यात काल शनिवार दिनांक वीस एप्रिल रोजी सकाळच्या सुमारास भला मोठा कोबरा नाग आढळून आला. शेतकरी मोहम्मद रफिक काजी यांच्या नजरेस हा कोबरा नाग आढळून आल्यानंतर बंकलगी परिसरातील प्राणीमित्र मल्लू धुळखेडे आणि श्रीकांत बनसोडे यांच्याशी काजी यांनी संपर्क साधला. मल्लू धुळखेडे हे आपले मित्र श्रीकांत बनसोडे यांच्यासह घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी मोठ्या शिताफीनं कोबरा नागावर नियंत्रण मिळवलं. या कोबरा नागाला पानतळ्यातून बाहेर कसे काढायचे असा प्रश्न सर्वांसमोर होता. पानतळ्यात चोहोबाजूंनी घसरगुंडी असल्याने कोणीही पानतळ्यात उतरण्यास धजावत नव्हतं. मात्र मल्लू धुळखेडे यांनी पानतळ्यात उतरण्याचे धाडस दाखवले आणि ते त्यात यशस्वी झाले. कोबरा नागाला ताब्यात घेतल्यानंतर मल्लू धुळखेडे आणि श्रीकांत बनसोडे यांनी त्या कोबरा नागाला निर्जन आणि सुरक्षित ठिकाणी सोडून दिले. याबद्दल स्वतः मल्लू धुळखेडे, श्रीकांत बनसोडे आणि शेतकरी मोहम्मद रफिक काजी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
तेवढं इझिली वाटतंय पण तेवढं रिस्कीचं काम आहे. पण आमच्या भागातल्या शेतकऱ्यांना इतकं अवेअरनेस झालेलं आहे, इतकं त्यांना समजलेलं आहे की कुठलेही शेतकरी हे सापाला न मारता पहिला प्राधान्य हे आम्हाला बोलवायचं हे विचार करतात आणि ह्या सापांना वाचवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा भूमिका हा त्यांचा असतो. आणि हा साप विशेष करून निशाचर आणि दिनचर आहे, म्हणजे काही सापांना फक्त दिवसा दिसतो आणि काही सापांना फक्त रात्री दिसतो, पण या सापाला आहे ना दिवसा आणि रात्री समप्रमाणामध्ये दिसतो. आणि ह्याचा मुख्य भक्ष्य जो आहे उंदीर आहे, म्हणून ह्याला शेतकऱ्याचा मित्र देखील म्हणलं जातं. पण माहिती नसल्यामुळं आणि शेवटी आमच्या जीवावर बेतत असल्यामुळं काही शेतकरी यांना मारलंही जाते. पण आमच्या भागामध्ये नव्याण्णव टक्के तरी सापांना मारलं जात नाही. आम्हाला बोलून घेतात, खुशीनं आम्हाला काही देतात. कधी कधी आम्ही ते परिस्थिती बघून आमच्या काही खर्चातून त्यांचं कधी कधी राशन पण भरून आमच्या संस्थेकडून त्यांना मदत पण करून, कारण तुम्ही चांगलं काम केलात म्हणून, असे या पद्धतीने आम्ही साप रेस्क्यू करतो. आणि थोड्याच अंतरावर का शेतकऱ्यांच्या मनाने इच्छानं त्यांच्यासमोर किंवा त्यांनी जर भीती असेल, नको वाटलं तर थोड्या अंतराने लांब नेऊन फॉरेस्ट एरियामध्ये यांना निसर्गात मुक्त करून.
कोणत्या
आम्ही वन्य प्राणी अर्थात साप ते अडचणीच्या ठिकाणी जर का सापडले किंवा त्याला कुठंच काहीतरी प्रॉब्लेम झाला तर त्याला आम्ही व्यवस्थितरित्या रेस्क्यू करतो आणि त्याला आम्ही निसर्गाच्या सानिध्यात सोडतो. आता जे आम्ही ह्या शेततळ्यामधून एक अतिशय मोठा असा इंडियन.
प्रॅक्टिकल काम करतो. तर हा साप शेततळ्यामध्येच का पडतात? सध्या तर उन्हाळ्याचे दिवस आहेत, उन्हाचा तीव्रता अतिशय जास्त असल्याने ते पाण्याच्या शोधामध्ये येतात आणि हे शेततळ्यामध्ये पडतात. शेततळ्यामध्ये.
मुर्तुज काजी, अहिरवाड़ी.
हम्म. हम्म.
सुबह में ऐसा हो गया कि हमारे <clears throat> जो नया शीतल बनाया है, उसमें हम पानी देखने के लिए आए तो सीधा अंदर मेरे को एक कोबरा सांप दिखा. तो दिखने के बाद हम सीधा इनके अंकल जी से कांटेक्ट किया, फिर उन्होंने आके देख के निकालते बोले.
हम्म.
तो उनको हम क्या बोले, इनके निकाल के लिए वो हमारा तुम्हारा शुक्रिया होगा.
अच्छा, कितने दिन से था ये सांप यहाँ पर?
नहीं नहीं, आज सुबह में ही देखा, कल तो एरिया में कुछ भी नहीं था.
अच्छा, सुबह में देखा.
हाँ, वो रात में ही कुछ तो गिर गया.
इसके पहले कभी घटना हुई थी आपके साथ यहाँ पे?
नहीं नहीं नहीं, ऐसा कभी नहीं हो, पहली बार.
अच्छा, ये पहली बार हुआ ये. अच्छा.